मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेतील बांधकाम कामगारांना आनंदाची बातमी म्हणजे बांधकाम कामगार आता अत्यावश्यक संच, भांडे संच किंवा इसेन्शियल किट किंवा सेफ्टी किट अर्ज सुरू झाले. तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर काही जणांची अशी कमेंट होत्या की बऱ्याच लाभार्थ्यांची जी आहे अपॉइंटमेंट प्रिंट होत नाही, परत प्रिंट कशी करायची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आता मग बघूयात, कारण की या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर, इसेन्शियल किटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता, इथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा वेबसाईट ओपन होते. तुम्ही इथे बघू शकता, एकदम सोप्या पद्धतीची साईट आहे. इथं इथं मला एकदम फॉलो करा. फॉलो कसं बघा, तुम्ही इथं तुम्ही बघू शकता, इथं ऑप्शन दिले बघा, संपूर्ण माहिती घेणार आहोत. इथं एक येथे क्लिक करा, म्हणजेच यापूर्वी आपण घेत अपॉइंटमेंट घेतली असेल तर अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा असं इथं सांगण्यात आलं आहे. आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा जो नोंदणी क्रमांक म्हणजे जे किटचं टाईप आहे, किट म्हणजे तुम्हाला इसेन्शियल किटसाठी तुम्ही अप्लाय केला आहे का, अपॉइंटमेंट घेतलं आहे का, तुमचं ते प्रिंट काढायची राहिली किंवा डबल जर तुम्हाला प्रिंट काढायची असेल, कधी पण तुम्ही तुमच्या अपॉइंटमेंट डेटच्या अगोदर एक दिवस अगोदर तुम्ही प्रिंट काढू शकता. इसेन्शियल किटसाठी बघूयात आपण. त्यानंतर आपल्या इथं आपल्याला इथं नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. तो नोंदणी क्रमांक असतो, तुम्ही इथे बघू शकता, कारण की आता आपण इथं नोंदणी क्रमांक टाकला आणि रजिस्ट्रेशन डेट टाकली आहे. त्यानंतर आपला अपॉइंटमेंट प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. अपॉइंटमेंट प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस होणार आहे. कारण की तुमची जी अपॉइंटमेंट लेटर आहे तुमच्यासमोर असं ओपन होणार. तुम्ही इथे बघू शकता, संपूर्ण अपॉइंटमेंट जी लिस्ट आहे म्हणजे प्रिंट आहे इथं ओपन झाले. याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट काढून सुद्धा तुम्ही पी सीवर किंवा लॅपटॉपवरती बसलेला असेल, कॅम्प्युटर प्रिंटर असेल, तुम्ही डायरेक्ट कंट्रोल पी दाबून सनी तुम्ही इथून प्रिंट काढू शकता. ही महत्त्वाची बातमी जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा. अशा प्रकारे तुम्ही प्रिंट काढू शकता घर बसल्या. तुमची प्रिंट जर राहिली असेल तर डबल प्रिंट काढण्यासाठी किंवा तुम्हाला कधी पण प्रिंट काढायची असेल तर वेबसाईटवरती आल्यानंतर वेबसाईट वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये येणार, तिथून रिडायरेक्ट होऊन आणि या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमची प्रिंट ही घर बसल्या काढू शकता, अर्ज मिळवू शकता. कारण की ही महत्त्वाची बातमी. आणि सेफ्टी किटसाठी जर तुम्हाला जर लागत असेल किंवा भांडे संचसाठी जर किट लागत असेल, मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला त्याची वेबसाईट देईन आणि कसं करायचं हे पण सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. या ही जी वेबसाईट आहे, तुम्ही म्हणता ना ही ब्लर दिसते, ब्लर हे सिक्युरिटी पर्पजसाठी याला थोडं ब्लर केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, कारण की तुमची जी साईट आहे, तुम्ही स्वतःचं सर्टिफिकेट अपॉइंटमेंट लेटर काढल्यानंतर तुम्हाला एकदम हे क्लिअर दिसणार आहे. कारण की महत्त्वाची बातमी आहे, कारण की जवळच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. त्या त्यासाठी तुम्हाला लवकर लवकर माहिती मिळो यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला महत्त्वाची बातमी वेळोवेळी मिळत राहील. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.